सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चळवळीमध्ये My Clean Konkan या मोहिमेमध्ये. आजचा आहे दिवस आठवा आणि आज आपण आलोय ना ते रेल्वे स्टेशन रोडकडे. हा महाराष्ट्र हायस्कूलकडे जाणारा रोड आहे आणि समोर रेल्वे स्टेशनकडे जायचा रस्ता आणि हा आपला मागे इथे असलेला कचरा, प्लॅस्टिक कचरा. आपण इतर कोणताही कचरा उचलत नाही आहे, प्लॅस्टिक कचरा आपण उचलण्याचा प्रयत्न करतोय. तर आजची मोहीम ही सिटीमध्ये रेल्वे स्टेशन रोडकडे जाणाऱ्या रस्त्याकडे असणार आहे. तर चला कामाला सुरुवात करू. माझ्यासोबत आहे अर्जुन आणि विराज दादा आहेत आणि अजून दोन तीन जणांचे मला फोन आलेले, ते जॉईन होणार आहेत आपल्याला. तर चला कामाला सुरुवात करू. होय, बारका बारका जमा करायला टास्क आहे एकदम. तर मित्रांनो आपल्यासोबत जॉईन झालेत. दादा, तुमचं नाव कसं?
रत्नागिरीचे आपदा मित्र अनिकेत जाधव.
अनिकेत जाधव दादा आहेत आणि ताई आहेत ज्या कालसुद्धा आपल्याला जॉईन झालेल्या, आणि आपला यूट्यूबर मित्र विनायक, त्याचा भाऊ तन्मय आणि त्याचे वडीलसुद्धा आपल्याला जॉईन होत आहेत. तर चला कामाला सुरुवात करू. पहिली सवयच ती होती बरं, आता बऱ्यापैकी
नाही, पण पूर्वी एवढं प्लास्टिक नव्हतं. आता हे काय म्हणतात ना, जाळं तयार झालंय प्लास्टिकचं.
आहे. कचरा पण आहे आणि मुरादपूर शंकरवाडी साईडला आहे ना, अजूनही कपडे धुवायला काय काय वेळ तर भांडी घासायला सुद्धा नदीवर जातात. इथं गांधारेश्वरचं मंदिर आहे आणि खाली तिथं भांडी घासत असतात. मित्रांनो कामाला तर सुरुवात झाली आहे आणि जवळजवळ आमच्या पाच सहा बॅगा तिथं भरल्या आहेत. आणि हे हे लोकेशन निवडण्याचं कारण म्हणजे आता बायपास रोडवर आपण जेव्हा शनिवार रविवार सोमवार असेल ना, जेव्हा पब्लिक जास्त असेल तेव्हा तिकडचं कंप्लीट करत येऊ. अर्धा कंप्लीट झालं आहे, बायपास रोड आपण पूर्ण करणारच आहोत. हे लोकेशन निवडले कारण हा बघा इथे बाजूला ओढा आहे, जो अगदी पवन तलावाच्या मागचा तुम्हाला ओढा माहिती असेल, तो असा फिरत फिरत इकडे मागे येतो. इथे कचरा लगेच पाण्यात जाण्याचे चान्सेस जास्त आहेत, म्हणून हा पहिला उचलतो इकडं आम्ही, त्यामुळे हे लोकेशन निवडलंय आज. काय दाखवू तेवढं कमी आहे. त्याची एक वेगळी पिशवी करायला पाहिजे.
मित्रांनो, मगाशी बोललो ना तो ओढा दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा आहे ना असा ओढा जातो पुढे पुढे आणि वाशिष्ठीलाच डायरेक्ट मिळतो. आणि मगाशी जसं बोललो की आपल्यासोबत अजून लोक जॉईन होणार आहेत. विनायकचा भाऊ तन्मय आहे, त्याचे बाबासुद्धा तिकडे काम करतायत आणि अजून लोक जॉईन झाली आहेत. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीच दाखवतो कोण कोण आहेत ते. मित्रांनो, हे बघा, कचरा गोळा तर करतोय, वरनं वरनं दिसत नाही, पण एकदा हात आत टाकला ना की हे बघा असं प्लॅस्टिक बाहेर येतंय. हे हे प्लॅस्टिक वरनं दिसत नाही, पण आतमध्ये किती होतं, असं खाली किती असेल माहीत नाही. चला, जेवढं शक्य आहे तेवढं काढण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, बऱ्यापैकी कचरा काढून झाला आहे. अजूनही बरीच घाण आहे आतमध्ये, बारीक बारीक तुकडे आहेत ना ते भरपूर आहे. आणि इथे जो वरती नंतर येऊन माती पडलेली आहे, जी नदीतला गाळ वगैरे आहे ना तिथं खाली आहेत ना, जो वर आलाय त्याच्यात आहे ना बारीक बारीक तुकडे बरेच आहेत. आणि आज आजचा काउंट सांगतो तुम्हाला, आता गोळा करतोय. आणि आज कमी वेळात जास्त काम झालं, कारण की एकाच ठिकाणी कचरा जास्त होता. तर मित्रांनो, आजचा काउंट आहे किती?
छत्तीस.
छत्तीस. टोटल मागच्या एकशे चव्वेचाळीस आणि आजच्या छत्तीस. आणि आज आपल्यासोबत हे सर्व मंडळी होते. विराजदादा तर आधी होता आपल्यासोबत, कैसरभाई कालपासून जॉईन झालेत आणि आपला मित्र विनायकभाई त्याचे वडील आणि तन्मय गोंधळेकर काका आहेत. पहिल्या दिवसापासून आपला साथीदार असणारा अर्जुन आणि आज जॉईन झालेले
अनिकेत दादा, अनिकेत जाधव.
अनिकेत दादा. तर आजची व्हिडिओ मित्रांनो इथेच थांबूया. रोज आपला काही ना काहीतरी उप उपक्रम असणार आहे, वेगवेगळ्या लोकेशनला आपण कचरा गोळा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा आहे ना एरिया छोटाच होता, पण तिथे लेअर झालेला तयार, एकावर एक एकावर एक एकावर एक, त्यामुळे ह्या बॅगा जास्त झाल्यात. तर वेगवेगळ्या ठिकाणी आपण असाच प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच प्रेम राहू दे. तर भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.